माझं नाव विष्णू कृष्णा डाणे. मी उपअभियंता म्हणून, यांत्रिक उपअभियंता म्हणून रिटायर झालेलो आहे. सर्व्हिस मी पाटबंधारे खात्यात केलेली आहे आत्तापर्यंत. मला माझ्या कुटुंबामध्ये मला दोन मुलगे, दोन मुली. दोन मुलग्यापैकी दोन्ही मुलं, त्या थोरला मुलगा धीरज आणि धाकटा मुलगा सूरज, ह्या हे दोघेही स्किझोफ्रेनिया नावाचा एक आजार ऐकून आहे आपण, त्यात त्या दोघेही ते आजारी पेशंट होते. त्यापैकी हा जो लहान लहाना जो सूरज, तो बारावीला असताना त्याचा परफॉर्मन्स एकदम डाऊन झाला. आम्हाला कोणाला घरात काय कळत नव्हतं नेमकं कशामुळे परफॉर्मन्स डाऊन झाला, आणि आम्ही म्हणायचो तो दुर्लक्ष करतोय, अभ्यासाकडे लक्ष नाही, त्याचं जरा टवाळच आहे, अशा पद्धतीनं त्याच्याकडे आमची बघण्याची दृष्टी होती. पण ज्या वेळेला आमच्या फॅमिली डॉक्टरांच्याकडे आमची मंडळी घेऊन गेली, त्यावेळेला त्या फॅमिली डॉक्टरांनी सांगितलं की यांना मानसिक आजाराची म्हणजे थोडासा उपचार करणं गरजेचं आहे असं वाटतं. म्हणून तिथल्या डॉक्टरांनी, देशमुख डॉक्टरांनी त्यांनी रे रेफर केलं त्यांना. त्यावेळेला मी सर्व्हिसला कोल्हापूरमध्ये होतो, त्यामुळं मला लगेच काय माहिती मिळाली नाही. मग हा धाकटा जो थोरला भाऊ होता त्याचा धीरज, की जो पॉलिटेक्निक पूर्ण केलं होतं त्यानं, आणि तो त्याला चांगले मार्क्स असल्यामुळे त्याला डिग्रीला ॲडमिशनही मिळालेलं होतं. तसं तो लहानपणापासून खूप हुशार विद्यार्थी म्हणून चांगला होता, प्रसिद्ध होता म्हटलं तरी चालेल काय. पण त्याचं लास्ट इयरला डिप्लोमाला असताना तो म्हणजे रँकिंगमध्ये फर्स्ट सेकंड रँकिंगमध्ये आलेला विद्यार्थी, पण डिग्रीला ज्यावेळेला गेला तो त्यावेळेला त्याचा परफॉर्मन्स एकदम डाऊन व्हायला लागला आणि तो एका विषयात, मॅथमॅटिक्स या विषयात, मॅथमॅटिक्स थर्ड या विषयात तो अडकला. दोन वेळा प्रयत्न करूनही तो सुटला नाही. तिसऱ्या वेळेलाही त्यांनी प्रयत्न केला तरी सुटला नाही. तरी मी म्हणत होतो की बाबा या वाऱ्या चालू असतात, इंजिनिअरिंग म्हणजे तसं सोपं नाही, ॲट अँड is नाही ते, तू प्रयत्न सोडू नकोस, हे ना फेल होणे ही काय वेगळी गोष्ट नाही, नवीन नाही तुझ्यासाठी. पण त्यानं त्या माझ्या बोलण्याकडे काय फारसं लक्ष दिलं असं वाटलं नाही मला. पण नंतर माहिती झालं की तो स्किझोफ्रेनियाने आजारी असल्यामुळे त्याचा परफॉर्मन्स डाऊन झाला. त्यावेळेचा काळ असा होता की मानसिक आजाराने आपल्या कुटुंबामध्ये कोणी पेशंट असेल तर त्याला दवाखान्यात घेऊन जाण्याला सुद्धा थोडंसं न कळत मला कमीपणा वाटत होता. कारण का की एक वेड्याचं हॉस्पिटल किंवा अशा पद्धतीनं समाज त्याच्याकडे बघतो आणि आम्हालाही त्या पद्धतीत फारसं माहिती नव्हतं काय, आणि त्याच्यामुळे त्याच्याकडे फारशी मी दुर्लक्ष केलं नाही. कारण धाकटा मुलगा जो होता त्याच्याविषयी मात्र डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की त्याला मानसिक आजाराकडे तुम्ही न्या म्हणून. त्याच वेळेला माझ्याही लक्षात आलं की हा माझा थोरला मुलगाही त्याच गोष्टीला अडकलेला आहे, म्हणून मी त्यालाही म्हणत होतो तुलाही उपचार आपण करूया, पण तो स्वतः म्हणायचा मी स्वतःहून बरा होईल. त्यामुळे ते एक आशावादी किरण मला वाटत होता आणि त्याच्याकडे फारसे उपचार मी करण्याकडे लक्ष दिलं नाही.
धाकट्या मुलाला मात्र आम्ही दोघे मिळून जात होतो, उपचार करत होतो, त्यावेळी तो मला ते सहकार्य करत होता काय. आणि त्याच्यानंतर पुन्हा नंतर हा त्याची तीव्रता वाढत गेली आणि त्याच्या मनात काय चाललं हे काय कळायचं नाही. तरी एकदा माझ्याकडे तो कोल्हापूरला धाकट्या मुलाविषयी बाबा तो आजारी जास्त आहे, त्याला ॲडमिट करायला पाहिजे वगैरे वगैरे सांगण्यासाठी माझ्याकडे कोल्हापूरला मी ऑन ड्युटी असताना तिकडे तो आला होता. त्यावेळेला मलाही त्याचा प थोडंसं शंका येत होती की हाही थोडा डिस्टर्ब आहे, कारण तो म्हणायचा मला की पोहे नाक्यावर जाऊ नको, आपण जायला नको, तिथं शिवसैनिकाचे लोक असतात आणि ते आपल्याला त्रास देतील, मारहाण करतील. त्यामुळे मला त्याचा प्रश्न जरा विचित्रच वाटायचा, कारण कुठला काही संबंध नसताना असं विसंगत तो बोलत राहायचा. तो पण मला त्याची ग्रॅव्हिटी लक्षात आली नाही त्या काळात. आणि पुणे कोल्हापूरला आला त्यावेळेला मला वाटत होतं की त्याला कुठल्या तरी मानसिक आजारा म्हणजे मनोविकार तज्ज्ञांच्याकडे नेऊन त्याच्यावर उपचार करावेत असं माझ्या मनात येऊनही ते राहून गेलं. माझ्याबरोबर तो ड्युटीवर माझ्या दोन दिवस फिरला आणि परत त्यानंतर आम्ही इथं साताऱ्यात आलो. त्यावेळेलाही म्हणजे तसा तो नॉर्मल वाटत होता एरवी काय, पण काही वेळेला तो असा अचानकपणे वेगमध्ये म्हणजे विचित्रपणे बोलणं असायचं, त्याचं आवाज तो भीती बाळगायचा तो. आणि मलाही म्हणायचा आपल्याला लोक सगळे कॉलनीतले वाईट टाकणार आहेत, असे निष्कारण नको त्या गोष्टीची तो भीती बाळगत होता आणि ते माझ्याजवळ बोलत होता, पण मला त्याचं इतकं काय महत्त्व वाटलं नाही. त्याच्यानंतर आम्ही ॲक्च्युली ज्या दिवशी सुसाईड केलं त्या दिवशी आम्ही फिरून आलो, गार्डनमध्ये काम केलं आम्ही दोघांनी मिळून. आणि त्यावेळेला मी त्याला बोललो, असू दे जरी फेल झाला तरी आता तू अभ्यास कर, पुढच्या वेळेला होशील पास, आणि डोक्यावरचं वजन जरा खांद्यावर ये, काहीतरी एखादं दो एक दोन विषय जरी निघाले तरी तेवढीच तुला मदत होईल. पण त्याचं माझ्या बोलण्याकडे किती लक्ष दिलं हे काय माझ्या लक्षात आलं नाही. आणि तो दिवस होता धुलिवंदनाचा दिवस होता. आम्ही जेवण वगैरे करून निवांत झोपलो होतो आम्ही, आणि ते माझ्याजवळच झोपला होतो. त्यानंतर त्याचे ते मध्येच उठून म्हणला नाही, मी स्टडी रूममध्ये माझ्या जाऊन झोपतो मी. आणि तिथं स्टडी रूममध्ये माझ्याकडं दिवाळी आपल्या उन्हाळी सुट्टी असल्यामुळे तिची बहीण आली होती, त्यामुळे त्याच्या खोलीत त्या स्टडी रूममध्ये ती झोपलेली होती. आणि तिला त्यांनी बाजूला घेतलं, इकडं तू तिकडं जा झोप, मला इथं झोपायचं म्हणून मला वाटतं. आणि त्याच्यानंतर त्यानं कुठलं तरी पॉयझन घेतलं आणि त्याची जाणीव आम्हाला झाली, त्याची पाय धडपडायचा आवाज आला. त्याच्यानंतर लक्षात आलं साधारणतः अकराचा वेळ असेल ते अकरा वाजायची. त्याच्यानंतर कसं तरी त्याची आम्ही सुटका केली. धाकटा भाऊ जो होता त्याचा, तो माझ्याजवळ बसला होता. एक व्हेंटिलेटर असे खोलीमध्ये वरती जागा होती, तिथून त्याने आत जंप घेतला, दार कडी काढून आम्ही त्याला घेतला. तर त्यावेळेला तो व्यवस्थित होता. त्याला मग माझ्या लक्षात आलं की त्यानं औषध घेतलेलं आहे. त्याला वॉमिटिंग करण्यासाठी आम्ही मिठाचं पाणी वगैरे गरम करून दिलं, त्याला जास्त पिऊन पिऊन उलटी कर म्हटलं ते, तरी ते उलटी काय त्याला झाली नाही. मग आम्ही लगेच म्हटलं याला हॉस्पिटलला ॲडमिट करूया आपण, सिव्हिल हॉस्पिटलला त्याला घेऊन आमो आलो आम्ही.
आमच्या मित्रांच्या सहाय्याने आणि तिथं उपचार सुरू झाले. त्यानंतर एक दोन औषध उपचार काय ते केले त्यांनी, इंजेक्शन कुठेतरी मिळत नव्हतं असं काय ते झालं. पण त्याचं जे पोटामध्ये जे काय पॉयझनिंग जे होतं काय त्यात नॉनव्हेज घेतलेलं असल्यामुळं ते मला वाटतं बाहेर आलं नसावं पूर्ण आणि ते त्याच्यामध्ये त्या इक्विपमेंटही काहीतरी दोष असावा. त्यांनी ते व्हॅक्यूम टाईप असं इक्विपमेंट लावलं होतं, तिथून ते काही सकआउट झालं नाही आणि त्याच्यात थोड्या वेळाने त्याचे ब्रिदिंग स्लो होत गेले. आणि अशा पद्धतीनं मला इतकं वाईट वाटतं की त्याच्यावर आपण इलाज लक्षात येऊनही आपण त्याच्यावर इलाज करू शकलो नाही. वास्तविकरित्या धाकट्या मुलाला इलाज केला, तो आता कितीतरी सुधारलेला आहे आणि ह्या दुःख ह्या गोष्टीचं खूप मला दुःख वाटतं. समाजामध्ये सुद्धा खरं म्हणजे मुलांच्याकडं दुर्लक्ष करून म्हणजे नेमकं काय होतं हे समजून घेणं आणि औषधोपचार ह्या मानसिक आजाराचे औषधोपचार करणं अत्यंत नितांत गरजेचं आहे असं मला या माझ्या अनुभवावरनं प्रकर्षानं आणि कळकळीने सांगावंसं वाटतं.